या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलात की गौरीची मुळं कशी आणली जातात. आता पाच प्रकारची झाडं त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की पाच प्रकारची झाडं गौरीच्या प्रतिकात्मक रूपातून घेऊन आणली जातात घरामध्ये. आणि आज दुसऱ्या दिवशी मग गौरी ओवसणे हा जो कार्यक्रम आहे तो होतो आणि त्याची सुरुवात कशी केली जाते बघा. प्रथम गौरीला ह्या आमच्या कोकणामधील या चालीरीती आहेत आणि खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये याला ओवसणे म्हणतात, गौ गौरीचा वौसा म्हणतात. आता हा प्रकार नेमका काय आहे हे पाहायला मिळेल बघा. आता हा हे जे पाहताय याला सुकळ सोडणे म्हणतात. पहिल्यांदी पाणी, त्यानंतर दूध आणि परत पाणी, परत दूध, परत पाणी असं पाच प्रकारे हातावर वरून विवाहित स्त्री आपल्या कोपरावरून पाणी खाली सोडत असते आणि याला सुकळ सोडणे म्हणतात. हा पाच वेळा सोडलं जातं आणि त्याच्यानंतर तो वौसा भरला जातो. पहिला वौसा हा गौरीचा वौसा वौसा भरला जातो. तो पहिल्यांदा जो तुम्ही पाहिलात त्या वौशाला गौरीचा वौसा म्हणतात. मग सुवासीन आपला स्वतःचा वौसा भरत असते. आता त्या वौशामध्ये प्र पहिल्यांदी पाच प्रकारची पानं, भाजीची पाच प्रकारची पानं ठेवली जातात आणि त्यानंतर मग एक श्रीफळ, विडा म्हणजे पान, सुपारी, तांब्याचं नाणं किंवा आत्ताच्या जमान्यात जे आता जी चालू नाणी आहेत त्यातलं एक नाणं ठेवलं जातं. पाच प्रकारच्या भाज्या, मग भेंडा असेल, दोडका असेल, पडवळ असेल, कारलं असेल, अशा पा काकडी या पाच प्रकारच्या भाज्यांचे तुकडे गोल गोल काप करून त्या वौशामध्ये ठेवले जातात. खोबरं अशा प्रकारचे ठेवलं जातात. काय काय गावांमध्ये पाच प्रकारची धान्य देखील ठेवण्याचा प्रकार आहे. प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या चालीरीतीने हे गौरीचा वौसा भरणं चालू असतं. पहिल्यांदा गौरीला तुम्ही पाहिलं असाल, पहिल्यांदा गौरीला तिचा म्हणजे सौभाग्याचं लेणं जे आहे ते हळदी कुंकू लावून झालेलं आहे. आणि आता ही समोर गौरीला गौरीच्या समोर हा वौसा ओवसताना दिसते. आता वौसा म्हणजे नेमकं काय, तर गौरीचा जो वसा आहे म्हणजे गौरीचा जो मान आहे तो मान म्हणजेच वौसा. आणि हा वौसा ज्याला त्या वशाला आमच्याकडे मालवणी भाषेत त्याचा अपभ्रंश होऊन मग वौसा झाला, वशाचा वौसा झाला आणि आज तेच तोच शब्द आपल्याकडे चालीरी प्रचलित झाला, गौरी ओवसणे.
आता गौरी ओवसताना हे बघा अशा प्रकारेच ते सुकळ सोडलं जातं आणि सुकळ सोडून झाल्यानंतर ती जी स्त्री असते, सौभाग्यवती असते, ती आपला वौसा गौरीसमोर ठेवत असते आणि त्याप्रमाणे पूजा करत असते गौरीची, गणपती बाप्पाची, जी आता तुमच्यासमोर चालली आहे. यामध्ये तुम्हाला नवीन नवरी देखील पहिला वौसा भरताना काय करते हे देखील पाहायला मिळेल. जर तुम्हाला कोणाला ग पानं कशी मांडायची असतात, काय मांडायची असतात ह्याची जर माहिती असली तर मला अवश्य या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट्स करा, म्हणजे मी तुम्हाला त्याची देखील माहिती सांगेन कशी मांडली पाहिजेत. परंतु आता तो दिवस निघून गेला आहे, परंतु पुढच्या वर्षासाठी निश्चितच उपयोगाला पडेल. अशा प्रकारे तो वौसा गौरीला दाखवला जातो. आणि जशी गौरीचा वौसा म्हणजे काय, सौभाग्याचं लेणं आहे ते, आणि तो वौसा भरला जातो त्या की आणि आपल्या माझं सौभाग्य अबाधित राहावं यासाठी तो गौरीचा वौसा भरत असतात. ते तुझी कृपादृष्टी आमच्यावरती ठेव अशी एक प्रकारचं सांगणं त्या स्त्रिया करत असतात आणि त्याचाच हा वसा, तोच वसा स्त्रियांनी घेतलेला असतो. आता ह्याच्या पाठीमागे एक खूप मोठी कथा आहे आणि ती सांगायला जर गेलो तर खूप वेळ जाईल, परंतु थोडक्यात सांगितलं आहे की गौरीचा वसा हा कशा प्रकारे घेतला जातो आणि तो आता पुन्हा हे सुकळ सोडण्याचा सोडत आहेत बघा. आणि सुकळ सोडताना खास करून लक्षात ठेवा, पाया आंब्याचा जो पान असतं या पानाचा एक खोलपा केला जातो आणि त्या खोलप्यातून खोलप्यानेच पाणी हातावरती दिलं जातं जी सुकळ सोडत असतात त्यांच्यावरती, आणि त्या वंशाच्या भोवती फिरवून पाणी खालती तामानात सोडलं जातं.
आता तुम्ही जिला पाहताय, कालच्या व्हिडिओमध्ये ही हिनेच गौरीची मुळं आणली होती. हिचंच लग्न या वर्षी आलं आहे आणि पहिल्यांदा प्रथम ही आपला वौसा भरते बघा. तर तिच्याकडून कसं सुकळ सोडून घेतला आहे बघा. हे कोकणामधील चालीरीती आहेत, या हिंदू धर्मातील चालीरीती. मी तुम्हाला गौ गौरीचा वौसा म्हणजे काय याची पुसटशी कल्पना यामध्ये दिली आहे. आता कसा वौसा ओवसला जातो आणि ते सोडलं, सुकळ सोडला जातं बघा. मागाशी सांगितलं होतं प्रथम पाणी, त्यानंतर दूध, त्यानंतर पाणी, परत दूध आणि त्यानंतर पाणी, असे पाच प्रकारे पाणी आपल्या हातातून कोपरावरून खाली सोडावं लागतं. नवी नवरी पूर्वात ज्यावेळी गौरी येतात त्याचवेळी ओवसते. आणि आता ते सुकळ सोडून झालेलं आहे.
तो गौरीच्या पुढे घालायचा. तो गौरीचा ओवसा, तो ओवसा हळद हळद कुंकू घाल, दोन्ही ह्याला घाल.
झूम झूम आउट करा, झूम एका साईडला केलं होतं ते अश्विनी पहिल्या ह्याच्यातले.
प्रथम गौरीला हळदी कुंकू व्हायला जातं, अक्षता व्हायला येतात, फुल वाहून तिची पूजा केली जाते आणि त्यानंतर पुढच्या परत कार्यक्रमाला सुरुवात होते बघा. ही नवी नवरी हळदी कुंकू गौरीला वाहताना.
तो ओवस तो गौरीचं गौरीचं ओवस. हा ओवस पाच पाच वेळा हा फिरवायचं.
आता हा वौसा वरून खालती उतरत आणायचा असतो बघा.
आता तुझं ओवस
ज्या मुलीचं स्त्रीमध्ये रूपांतर होतं ती त्यात पहिल्यांदाच पहिल्याच वर्षी जर पूर्वात गौरी आल्या तर त्या खरोखर भाग्यवान असतात ज्यांना त्यामध्ये पहिल्याच वर्षी गौरीचा वौसा वौसायला मिळतो आणि अशा प्रकारे तिला पूजा करायची संधी मिळते. मित्रांनो, त्यामध्ये गौरी कशी ओवसली जाते ह्याची पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. गौरी मातेकडून आशीर्वाद मागून घेत असताना आता तुम्ही हिला पाहताय. आता यानंतर
सांभाळून घे.
ती आपला ओवसा भरून झालेला आहे पूर्ण. आता ती परत गौरीला ओवसा ओवसताना बघा कशा प्रकारे या चालीरीती कोकणामध्ये आजही ज जतन केल्या आहेत आणि ह्या याही पुढे या अशाच जतन केल्या जातील. आजच्या व्हिडिओमध्ये वौसा कसा ओवसला जातो याची थोडीशी माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. जर कोणाला जास्ती माहिती हवी असेल तर तुम्ही आवर्जून मला त्या या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, मी जेणेकरून तुम्हाला त्याची माहिती देखील देईन. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स मात्र करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
बरं वाटत नाही ना सावकाश.
आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आवर्जून सांगा. मला जे जे आमच्या घरात किंवा आमच्या इकडे ज्या चालीरीती आहेत त्याप्रमाणे मी चालीरीती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्याकडे चालीरीती कशा आहेत, तुम्ही जे व्हिडिओ पाहताय त्यांच्याकडे कशा प्रकारे गौरीचा ओवसा भरला जातो हे देखील आवर्जून सांगा, कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या प्रथा परंपरा अशा यापुढेही पुढील पिढीस समजतील एवढीच आशा बाळगतो. धन्यवाद. तुमची सर्वांची आज रजा घेतो. गणपती बाप्पा मोरया, गौरी माते की जय.